अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे यांनी आदरांजली अर्पण केली आहे. याबाबतची पोस्ट करताना माजी मुख्यमंत्री नारायण राणे भावनाविवश झाले आहेत.
नारायण राणे यांनी पोस्टमधून आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली आहे. ते म्हणाले, आज साहेबांचा जन्मदिवस. साहेबांची आठवण नाही असा एकही दिवस जात नाही. त्यांचे माझ्या जीवनातील स्थान अढळ आहे. साहेबांच्या पुण्यस्मरणासाठी मी माझं आत्मचरित्र झंझावातमधील एक उतारा उद्धृत करतो. साहेबांच्या पार्थिवाचं दर्शनही माझ्या नशिबात असू नये ही माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी खंत आहे. साहेब आणि मासाहेब माझ्यासाठी सर्वस्व होते. साहेबांच्या निधनानं माझ्या मनातला एक कोपरा निष्प्राण झाला. आजही मला विचारलं की या जगातील माझी सर्वात प्रिय व्यक्ती कोण, तर मी बेधडकपणे बाळासाहेब ठाकरे हे एकच नाव घेईन. ते माझ्यासाठी माझं जग होते आणि राहतीलही. माझ्या आयुष्यात कितीही चढउतार येऊ देत, मी आज जो कोणी आहे त्यामागे त्यांचाच आशीर्वाद आहे, हे मी आयुष्यात कधी विसरू शकणार नाही, अशा भावना नारायण राणे यांनी व्यक्त केल्या आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.